गेल्या सहा दिवसापासून सुरू असलेलं आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण, गेल्या एक वर्षापासून सुरू असलेलं मराठा आरक्षणाचं आंदोलन, लोकसभा दोन हजार चोवीसमध्ये ज्यांचा दारुण पराभव झाला ती महायुती, येणारी निवडणूक म्हणजे विधानसभा दोन हजार चोवीस आणि याच विधानसभा दोन हजार चोवीसमध्ये सरकार जाणार हे निश्चित, अशाच पद्धतीचं विश्लेषण करण्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया <clears throat> हा व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी एस आर पवार आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा एस आर पवार हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट आजच्या विषयावरती येतो. <clears throat> लोकसभेची निवडणूक पार पडली. निवडणुकीमध्ये भाजपला आणि भाजपचे जे मित्रपक्ष होते त्यांना दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यांना फार मोठा पराभव स्वीकारावा लागला आणि पराभव स्वीकारल्याच्या नंतर त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने एक फार मोठी संधी होती की जो काही प्रकार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि जे मराठा आरक्षण गेल्या एक वर्षापासून सुरू आहे, हा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्याकडे फार मोठी संधी उपलब्ध झालेली होती. लोकसभेची निवडणूक जेव्हा मे महिन्यामध्ये पार पडली, निकाल जूनमध्ये लागला आणि जेव्हा खऱ्या अर्थाने त्यांनी निवडणूक संपली, मतदान संपलं, तेव्हाच त्यांच्या लक्षात आलेलं होतं की आपल्या अनेक जागा जाणार आहेत. त्यांचे अंदाज त्यांच्याकडे पोहोचलेले होते. त्याच्या पलीकडे जाऊनही जेव्हा चार जून दोन हजार चोवीस या दिवशी निकाल लागला आणि निकाल लागल्याच्या नंतर संपूर्ण वातावरण आपल्या विरोधात आहे हे त्यांच्या लक्षात आलं. तिथून पुढे त्यांच्याकडे फार मोठी संधी उपलब्ध झालेली होती. त्यांच्याकडे जवळपास सहा महिन्यांचा कालावधी उपलब्ध होता आणि सहा महिन्यांचा कालावधी हा फार मोठा कालावधी होता. जर त्यांनी खरोखर जर मनातून ठरवलं असतं तर ते हा प्रश्न सोडू शकले असते. <clears throat> खऱ्या अर्थाने स्वतः देवेंद्र फडणवीस याचा देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेण्याचं कारण, खऱ्या अर्थाने जर स सत्तेची सूत्र, सत्तेची चावी कोणाकडे असेल तर त्याचं एकच उत्तर आहे आणि ते उत्तर आहे देवेंद्र फडणवीस. भाजपाची लोकं जरी हे मान्य करत नसतील आणि त्या असं म्हणत असतील की राज्याचे मुख्यमंत्री हे एकनाथराव शिंदे आहेत, ते शिवसेनेचे आहेत वगैरे वगैरे जरी मांडत असतील आणि त्याचं समर्थन जरी करत असतील तरी ही गोष्ट लपून राहिलेली नाही की राज्याचे जे राजकीय सूत्र आहेत किंवा राज्य जे निर्णय घेण्याची जी ताकद आहे ती कुणाकडे आहे किंवा हे सगळे निर्णय कुणाच्या हातात आहेत तर ते देवेंद्र फडणवीस यांच्या हातामध्ये आहेत. लोकसभेमध्ये पराभव झाल्याच्या नंतर देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा फार गांभीर्याने घेण्याची आवश्यकता होती. त्यांनी स्वतः मनोज जरांगे पाटील यांची भेट घ्यायला हवी होती, त्यांचे प्रश्न समजून घ्यायला हवे होते, त्यांच्या कुठल्या कुठल्या मागण्या आहेत हेही समजून घ्यायला हवं होतं आणि त्या मागण्या आपण कशा पद्धतीने पूर्ण करू शकतो हेही त्यांनी पाहायला हवं होतं. स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष घालण्याची फार मोठी आवश्यकता होती.
जर तुम्ही आंतरवाली सराटीमध्ये आले असते, प्रश्न समजून घेतले असते आणि प्रश्न सोडवण्यासाठी खरोखर प्रामाणिक प्रयत्न जर केला असता तर हा प्रश्न बऱ्याच अंशी सुटला असता, अशाही पद्धतीने आपण म्हणू शकतो. एका अर्थाने तुम्ही असं म्हणता की भाजप ओबीसी हा भाजपचा डी एन ए आहे आणि ओबीसीमुळेच आम्ही सत्तेमध्ये आलेलो आहोत, परंतु त्याच ओबीसींचं आंदोलन जेव्हा आंतरवाली सराटीमध्ये सुरू आहे आणि उपोषणाला स्वतः हाके बसलेले आहेत, त्या हाकेंच्या समोर अक्षरशः समोर एकही व्यक्ती बसलेली नाही, याचे अनेक व्हिडिओ अनेक फोटोज आपल्यासमोर आलेले आहेत. तेव्हा मग त्या हाके साहेबांच्या आंदोलनाला किती सपोर्ट आहे, किती पाठिंबा आहे यावरून आपण बघू शकतो. होय, मी हा मुद्दा परत एकदा रिपीट करतोय. मी स्वतः तीनही उपोषणांना भेट दिलेली आहे. <clears throat> जे हाकेंचं उपोषण जे वडीगोद्रीमध्ये जेव्हा आपण हायवे सोडतो त्याच कोपऱ्यावरती आहे, तेही उपोषण आहे. त्यानंतर अजून एक उपोषण आहे, ते बटुळे बाबा वगैरे लोक तीन चार लोक बसलेले आहेत, ते मध्यावरती आहे. आणि त्याच्यानंतर मनोज जरांगे पाटील यांचंही उपोषण बघितलेलं आहे. मी बोलणार आहे ती दोनच उपोषणाविषयी. <clears throat> पहिलं लक्ष्मण हाके, प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचं उपोषण आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या ठिकाणी मध्यरात्री बारा वाजता एक वाजता सुद्धा अक्षरशः हजारो लोक त्या ठिकाणी बसलेली आपण बघितलेले आहे आणि घोषणा देताना बघितलेले आहे. बसायला जागा नाही अशा पद्धतीनं पाहिलेलं आहे. पाऊस असला तर पावसात सुद्धा भिजताना लोक बघितलेले आहेत. जाता येताना त्रास होतोय किंवा रस्ता हायवेवरून तिथपर्यंत पायी लोक जाताना आपण बघितलेले आहेत. सात सात आठ आठ किलोमीटर किलोमीटर चालून लोक त्या ठिकाणी येताना आपण बघितलेलं आहे. महिला आहेत, पुरुष आहेत आणि अक्षरशः धाय मोकलून लोक रडताना सुद्धा आपण बघितलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालवलेली आपण बघितलेली आहे. डॉक्टरांनी तपासलेलं बघितलेलं आहे. बळजबरीने त्यांना एक सलाईन लावलेलं बघितलेलं आहे. हे सगळं चित्र आपण पाहत आहोत. दुसरीकडे लक प्राध्यापक लक्ष्मणराव हाके यांचं जे उपोषण सुरू आहे त्या ठिकाणी समोर स्टेजच्या खाली एकही व्यक्ती बसलेली नाही, हे चित्रसुद्धा तुम्ही बघितलेलं असेल. जर बघितलं नसेल तर आपण यूट्यूबवरती जाऊन बघू शकता. त्याच्या अनेक पोस्ट पडलेल्या आहेत, त्याच्या अनेक फोटो, अनेक व्हिडिओज समाज माध्यमामध्ये उपलब्ध आहेत, फेसबुकवरती उपलब्ध आहेत, यूट्यूबवरती उपलब्ध आहेत, वेगवेगळे जे व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत त्यावरतीही उपलब्ध आहेत. आणि मी स्वतः या तीनही आंदोलनाला भेट दिलेली आहे. मी जेव्हा भेट दिली तेव्हा प्राध्यापक लक्ष्मण हाके यां हे स्टेजवरती होते, त्यांच्यासोबत तीन चार लोक होते त्यांचे सहकारी. स्टेजच्या खाली अक्षरशः एकही व्यक्ती त्या ठिकाणी नव्हती. होय, हे सत्य आहे.
आणि अशा पद्धतीनं मग जर <clears throat> अशा पद्धती जर स जर सपोर्ट ओबीसी मोहिमेला किंवा ओबीसींच्या या आंदोलनाला जर असेल तर देवेंद्र फडणवीस यांची जबाबदारी होती यामधलं सत्य काय आहे हे समजून घेण्याची आवश्यकता होती. आणि खऱ्या अर्थाने मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांचे प्रश्न काय आहेत आणि ते कसे सोडवता येतील हे त्यांनी बघायला हवं होतं. दुर्दैवाने त्यांनी ते बघितलेलं नाही. माझं स्पष्ट असं मत आहे की एकनाथराव शिंदे काय भूमिका घेतात किंवा शंभूराज देसाई काय भूमिका घेतात, काय वक्तव्य करतात याला कसलाही अर्थ नाही, कारण निर्णय घेणारे एकच आहेत आणि ते आहेत देवेंद्र फडणवीस. होय, मनोज जरांगे पाटील यांचा रोख जो देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे तो सुद्धा खरा आहे, बरोबर आहे. जर खरोखर त्यांना सत्तेत परत यायचं होतं, त्यांना जनाधार त्यांचा परत एकदा मिळवायचा होता तर त्यांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावणं आवश्यक होतं. भले तुम्ही शंभर टक्के मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देऊ शकत नसाल तरी निदान हैदराबाद गॅजेट लागू करण्याची आवश्यकता होती, मराठवाड्यासाठी वेगळा विचार करण्याची आवश्यकता होती किंवा सातारा गॅजेट लागू करण्याची आवश्यकता होती, त्यानंतर मुंबईचं जे गॅजेट आहे तेही लागू करण्याची आवश्यकता होती. अशी जरी तुम्ही थोडीफार कामं केली असती तरी तुमच्यावरचा रोष कमी झाला असता. मात्र <clears throat> लोकसभेनंतर तुम्ही अशा पद्धतीनं काहीही केलेलं नाही. मधून मधून तुमचा कोणीतरी एक आमदार किंवा एक खासदार किंवा एखादा मंत्री पुढे येतो, काहीतरी आरोप प्रत्यारोप करतो, तुम्हाला वाचवण्याचा प्रयत्न करतो, परंतु तुम्ही ज्या पद्धतीनं विरोध करत आहात तो जनभावनेचा अपमान करत आहात, अशाच पद्धतीचं चित्र सध्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि तुम्ही यामध्ये शंभर टक्के अयशस्वी झालेला आहात, हा प्रश्न सोडवण्यामध्ये अयशस्वी झालेला आहात आणि लोकसभेनंतर तुम्हाला जी संधी मिळालेली होती, सहा महिन्यांची संधी तुम्ही आता गमावलेली आहे. आता विधानसभा फार जवळ जवळ आलेली आहे, अगदी पंधरा दिवसाच्या आसपास, दहा पंधरा दिवसाच्या आसपास कदाचित निवडणूक जाहीर होऊ शकते. तेव्हा आता संधी तुम्ही गमावलेली आहे, तुम्ही जाणार आणि या शेवटच्या टप्प्यामध्ये आता जर तुम्ही देणार तर नाहीच, तुम्ही आरक्षण देणार तर नाहीच, परंतु माझं तर असं मत आहे किंवा असं अनेकांचं मत येत आहे की जरी तुम्ही आता एकतर देणार नाही परंतु आरक्षण दिलं तरी तुम्ही जाणारच आहात. त्याचं कारण असं आहे की कुठलीही गोष्ट किती ताणायची किंवा एखाद्या व्यक्तीवर किती अन्याय करायचा यालाही काही मर्यादा असते. मराठा समाजावरती तुम्ही फार मोठा अन्याय केलाच आणि हे जे संपूर्ण आरक्षणाचं आंदोलन आहे हे फार तुम्ही ताणलेलं आहे, लांबवलेलं आहे. एक एक वर्ष आंदोलन अशा पद्धतीनं महाराष्ट्रात यापूर्वी कधी घडलेली नाही. एखाद दुसरं आंदोलन झालं असेल परंतु त्याची तीव्रता एवढी मोठी नव्हती, त्याला एवढा मोठा जनाधार कधी मिळालेला नव्हता. ही लोकभावना होती, लोकचळवळ होती आणि ही लोकभावना किंवा जनभावना समजून घेण्याची जबाबदारी नेते म्हणून तुमची होती, या राज्याचे राज्यकर्ते म्हणून तुमची होती, पालक म्हणून तुमची होती. हा जो समाज आहे तो महाराष्ट्रातला होता, त्यातला कोट्यावधी समाज तुमचा मतदारसुद्धा होता आणि याच लोकांना डावलण्याचं पाप तुमच्या हातून घडलेलं आहे. तेव्हा आत्ता तुम्ही जरी अशा पद्धतीनं आरक्षण दिलं तरीसुद्धा तुम्ही जाणारच आहात, ही आता उघड झालेलं आहे, स्पष्ट झालेलं आहे.
त्याचबरोबर जर अशा आपल्या पद्धतीनं आपल्याकडून अशा पद्धतीने एखादा प्रश्न जर सुटू शकत नसेल किंवा आपल्यावरती फार मोठे आरोप प्रत्यारोप जर व्हायला लागले असतील तर या राज्यात काही राजीनामा देण्याच्या घटनासुद्धा घडलेल्या आहेत. मी विलासराव देशमुख यांचं उदाहरण देईल. विलासराव देशमुख जेव्हा मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाला आणि विलासराव देशमुख आणि सरकारच्या विरोधात फार मोठा आरोप व्हायला लागला आणि सरकारच्या विरोधी एक वातावरण तयार झालं, तेव्हा विलासराव देशमुख यांनी स्वतः राजीनामा दिल्याचं आपण बघितलेलं होतं. मागील काळात विलासराव देशमुखांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिल्याचं सुद्धा आपण बघितलेलं होतं. दुसरे अजून एक मुख्यमंत्री होते, ते होते अशोकराव चव्हाण. जेव्हा आदर्श घोटाळा आणि आदर्श घोटाळ्यामध्ये जेव्हा अशोकराव चव्हाण हे काँग्रेसचे मुख्यमंत्री होते आणि त्यांचं नाव या घोटाळ्यामध्ये आलं, जोडण्यात आलं, ते बऱ्यापैकी उघडही झालं, तेव्हा स्वतः अशोकराव चव्हाण यांनी सुद्धा राजीनामा दिलेला होता. तर याही ठिकाणी जर आपल्याच्याने प्रश्न सुटत नसेल आणि खूप विरोधात वातावरण तयार होत असेल तर ते निवळण्यासाठी आणि एक जबाबदारी स्वीकारण्यासाठी या राज्याच्या एकतर गृहमंत्र्यांनीही राजीनामा देण्याची गरज होती. जेव्हा लाठी हल्ला झाला आणि लाठी हल्ला झाल्याच्या नंतर फार विरोधी वातावरण तयार झालं तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यायला हवा होता. तुमची डॅमेज कंट्रोल त्या ठिकाणी झालं असतं, तुमच्या विरोधात इतकंही वातावरण तयार झालं नसतं. तुम्ही काहीतरी चुकलेले आहात आणि चुकी तुम्ही माफ मान्य केलेली आहे तेव्हा लोक तुम्हाला माफही करताना आपण बघितलेलं आहे. तुम्हाला माफ केलं असतं, मात्र तुम्ही अशा पद्धतीने वागलेलं नाही. दुसरं असं की इतके दिवस आपण प्रश्न सोडू शकलेलो नाही तर एकनाथराव शिंदे यांचीही जबाबदारी होती की मी जर प्रश्न सोडू शकत नाही, माझ्याच्याने जर प्रश्न सुटत नाही आणि मला प्रश्न सोडवताना कुणी जर अडवत असेल तर एकनाथराव शिंदे यांनी राजीनामा देऊन त्या खुर्चीवरून खाली उतरायला हवं होतं. जर अशा पद्धतीनं जर झालं असतं तर कदाचित एकनाथराव शिंदे यांच्यावरती इतका मोठा रोष निर्माण झालेला नसता. तिसरे जे आहेत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्यांनी सुद्धा आत्तापर्यंत कधीच ही महायुती सोडून परत आपल्या स्वगृही परत जायला हवं होतं आणि आपण स्वाभिमानी आहोत हे दाखवून द्यायला हवं होतं, किंवा ज्या लोकांच्या मतांवरती तुम्ही आजपर्यंत राजकारण केलेलं आहे, निवडून आलेला आहात, त्या मराठा समाजाविषयी तुम्ही तळमळीचे कार्यकर्ते आहात हे दिसून आलेलं असतं. तेही अजितदादांच्या ही बाबतीत ते झालं नाही. तिसरं असं की छगन भुजबळ यांची हकालपट्टी ही केव्हाच व्हायला हवी होती, ती हकालपट्टी करणं हे देवेंद्र फडणवीस यांचंही काम होतं, त्याचबरोबर एकनाथराव शिंदे यांचंही काम होतं आणि ते ज्या पक्षामध्ये आहेत त्या पक्षाचे प्रमुख अजितदादा पवार यांचंही ते काम होतं. जर कदाचित सरकारी पदावर असून छगन भुजबळ ज्या पद्धतीनं बोलत होते ते अतिशय चुकीचं होतं, अतिशय घातक होतं आणि त्याचा परिणाम हा भाजपलाही भोगावा लागलेला आहे, विधानसभेलाही भोगावा लागणार आहे, एकनाथराव शिंदे यांनाही भोगावं लागणार आहे आणि अजितदादांनाही फार मोठ्या प्रमाणात भोगावं लागणार आहे. हे सांगण्यासाठी आता ज्योतिषाची गरज नाही, हे सुद्धा आपण समजून घ्यायला हवं. अशाच पद्धतीचं चित्र अशाच पद्धतीचं चित्र यापूर्वी कधी महाराष्ट्रात होतं का? <clears throat> होतं, थोड्याफार फरकाने होतं, ते इतकं तीव्र नव्हतं मात्र होतं. एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वी त्र्याण्णव चौऱ्याण्णवला जेव्हा हिंदू मुस्लिम दंगली झाल्या त्या काळातसुद्धा सरकारच्या विरोधात फार मोठा रोष निर्माण झालेला होता आणि सरकारच्या विरोधात रोष तयार झाल्याच्या नंतर ब्याण्णव त्र्याण्णवपासून ते पंच्याण्णवपर्यंत जवळपास तीन चार वर्ष हा रोष एक एका दिवशी तयार झालेला नव्हता, तीन चार वर्ष हा रोष जिवंत राहिला आणि एकोणीसशे पंच्याण्णवला सत्ता बदल झाला. जे सरकार होतं त्यांना घरी जावं लागलं किंवा खुर्ची सोडावी लागली आणि विरोधक सत्तेवरती आले. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवला जेव्हा दंगली झाल्या तेव्हा काँग्रेस सत्तेमध्ये होतं, तेव्हा अशा पद्धतीनं राष्ट्रवादी किंवा अशा पद्धतीचे अनेक पक्ष महाराष्ट्रामध्ये नव्हते. प्रमुख पक्ष दोनच होते, एकतर शिवसेना, भाजप आणि काँग्रेस एवढे तीनच पक्ष महाराष्ट्रात होते. काँग्रेस सत्तेमध्ये होतं, भाजप आणि शिवसेना हे हिंदुत्ववादी होते आणि दंगलीच्या काळामध्ये या गोष्टीचा फायदा निश्चितच शिवसेना आणि भाजप या दोन पक्षाला झाला, महायुतीला. तेव्हा महायुती हा शब्द नव्हता, युतीला त्याचा फायदा झाला. आणि एकोणीसशे पंच्याण्णवला जेव्हा निवडणूक झाली तेव्हा ब्याण्णव त्र्याण्णवपासून चिघळलेलं वातावरण नंतर काँग्रेसच्या विरोधात गेलं आणि काँग्रेस सत्तेवरून खाली उतरली. एकोणीसशे पंच्याण्णवला महायुती किंवा युती, शिवसेना आणि भाजप हे सत्तेमध्ये आले. तशाच पद्धतीचं इतकं विरोधातलं वातावरण परत कधी होतं का? तर हो, दोन हजार चौदा पूर्वी अशाच पद्धतीचं वातावरण होतं. ते सुद्धा अगदी दोन दिवसामध्ये किंवा एका दिवसामध्ये किंवा अगदीच एक दोन महिन्यामध्ये अशा पद्धतीनं निर्माण झालेलं नव्हतं. दोन हजार नऊला जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष सत्तेमध्ये आला त्यानंतर भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणं बाहेर आली आणि दोन हजार नऊपासून काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधात वातावरण तयार झालं. हे वातावरण विरोधातलं होत असताना तेव्हासुद्धा फार दिवस वाट पाहावी लागली, एकूण दोन हजार चौदापर्यंत वाट पाहावी लागली आणि जवळपास चार पाच वर्ष हे प्रकरण चिघळत राहिलं आणि पाच वर्षांनंतर लोकांनी योग्य ठिकाणी मतदान करून तेव्हासुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादीला सत्तेतून बाहेर काढल्याचं आपण बघितलेलं होतं आणि भाजप आणि शिवसेनेला फार मोठा प्रतिसाद लोकांनी दिलेला होता. तेव्हासुद्धा सत्ता बदल झालेला होता. सत्ता बदल होण्यासाठी ज्या पद्धतीचं वातावरण असतं ते वातावरण आज आहे का? तर होय, निश्चितपणे आहे, शंभर टक्के आहे. आणि भाजप आणि भाजपासोबत जे कोणी आहेत ते महायुतीतले सगळे पक्ष घरी जाणार हे निश्चित झालेलं आहे, सरकार जाणार हे निश्चित झालेलं आहे. आता ते किती प्रखरपणे होईल किंवा कशा पद्धतीनं होईल हे थोडंसं वेळ आहे, ते कळायला थोडासा वेळ आहे. मात्र सरकार जाणार हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे. तुम्ही आता आरक्षण दिलं, शेवटच्या टप्प्यात आरक्षण दिलं तरीही तुम्ही घरी जाणार आहात आणि तुम्ही देणार तर नाहीच हे दिसत आहे, कळत आहे, देणार तर नाहीतच आणि जरी दिलं तरीसुद्धा तुम्ही जाणार आहात हे मात्र निश्चित. आता यामध्ये भाजपाची काही हतबलता आहे का? तर हो, निश्चितपणे हतबलता आहे. त्यांना कुठल्या तरी एका समाजाला किंवा एखाद्या ओबीसी गट घटकाला गटाला नाराज करून त्यांना मराठ्यांना आरक्षण देता येत नाही, हेही थोडंसं दिसलेलं आहे, लक्षात आलेलं आहे, सर्वांच्याच लक्षात आलेलं आहे. मराठ्यांच्याही ते लक्षात आलं आहे का? तर हो, मराठ्यांच्याही लक्षात आलेलं आहे. मग तुम्ही थोडंसं स्पष्ट व्हायला हवं होतं. एकतर तुम्ही ते द्यायला हवं होतं, जरी नाराज जरी झाले तर खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील जे बेरीज करतात आरक्षण जे जे दिलंय, जर बेरीज केली तर मग ती शंभरच्या पुढे जाते, हे आपण अनेक वेळा बघितलेलं आहे. मग मराठा समाजाला आरक्षण हे ओबीसी ते वेगवेगळे ते मुद्दे वेगळे आहेत. मात्र एकतर ते द्यायला हवं होतं आणि जर तुम्ही देऊ शकत नसाल तर ते तुम्ही का देऊ शकत नाही तुम्ही स्पष्ट करायला हवं होतं आणि आम्ही देणारच नाही, देऊच शकत नाहीत हे सुद्धा तुम्ही स्पष्ट करायला हवं होतं. तुम्ही हा प्रश्न इतका चिघळत ठेवायला नको होता किंवा वेगवेगळ्या पद्धतीने कुणीतरी आरक्षण करण्यासाठी मग तयार करायचा, उभा करायचा, कुठेतरी बसवायचा, त्याला थोडंसं सपोर्ट करायचं, अशा पद्धतीनं जे केलेलं आहे ते चुकीचं आहे. त्यापेक्षा तुम्ही स्पष्ट भूमिका जर घेतली असती तर कदाचित तुमचा इतका विरोध लोकांनी केला नसता, असं जरी म्हटलं तरी चुकीचं होणार नाही. तुमच्याकडून अजून एक फार मोठी चूक झालेली आहे, ती चूक मी या ठिकाणी निश्चितपणे मानणार आहे की ज मनोज जरांगे पाटील हे जेव्हा अशा पद्धतीनं आंदोलन उभं करत होते आणि संपूर्ण समाज त्यांच्यासोबत होता, तर याचा एक आदर तुम्ही करायला हवा होता. मनोज जरांगे पाटील यांचाही आदर करायला हवा होता आणि त्यांच्यासोबत असलेला जो मराठा समाज आहे याचाही आदर करणं आवश्यक होतं. त्याचं कारण असं की हा समाज महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे, सगळ्यात जास्त प्रमाणात मराठा समाज आहे आणि कित्येक मतदारसंघ असे आहेत की ज्यामध्ये सगळ्यात जास्त मतदार कुठले आहेत तर ते मराठा समाजाचे आहेत. एकटा मराठा समाज समाजसुद्धा अशा पद्धतीने सत्ता उलथून टाकू शकतो का? तर त्याचं उत्तर आहे हो, उलथून टाकू शकतो. तेवढी क्षमता मराठा समाजामध्ये आहे. लोकसभेमध्ये सुद्धा तुम्ही बघितलेलं आहे. तेव्हा या समाजाबद्दल बोलताना आपण फार आदरपूर्वक बोलायला हवं होतं. त्यानंतर मनोज जरांगे पाटील हे याच समाजाचे आत्ता दैवत आहेत, त्यांच्याविषयी बोलताना सुद्धा फार जाणीव म्हणजे काळजीपूर्वक बोलण्याची आवश्यकता होती. मात्र तुमच्यातील राणे असतील किंवा लाड असतील, दरेकर असतील, हे फार फार खालच्या पातळीला जाऊन टीका करताना आपण बघितलेले आहेत आणि त्याचा थेट परिणाम तुमच्या विरोधात वातावरण गेलेलं आहे, जात आहे. आणि ही लोकं आजही थांबलेली आहेत का? तर त्याचं उत्तर आहे नाही, ही लोकं आजही थांबलेली नाहीत. ती आजही अतिशय चुकीच्या पद्धतीनं आरोप प्रत्यारोप करत आहेत. जे आंदोलन लक्ष्मण हाके करत आहेत ते सुद्धा अतिशय खालच्या पातळीवर जाऊन मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाविषयी बोलत आहेत. मी सुरुवातीला सांगितलं की ज्या लक्ष्मण हाकेंच्या समोर एकही आंदोलक बसलेला नव्हता त्या लक्ष्मण हाकेंना अशा पद्धतीनं बोलण्याचा अधिकार आहे का याचाही विचार व्हायला हवा होता, जो झालेला नाही. ही लोकं टीका करत आहेत. दुसरं असं की असेही काही लोक आहेत ज्यांची भूमिका दुटप्पी आहे.
एकच उदाहरण देतो, ते उदाहरण आहे शंभूराज देसाई. जेव्हा हे आंतरवाली सराटीला येतात, मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतात, त्या ठिकाणी बसतात, तेव्हा त्यांची वक्तव्य वेगळी असतात, मराठा समाजाच्या बाजूने असतात. आणि जेव्हा त्या ठिकाणावरून ते मुंबईला जातात, सरकारी पक्षामध्ये येतात, तेव्हा त्यांची वक्तव्ये वेगळी असतात, ती मराठा समाजाच्या विरोधात असतात, मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात असतात. अशा पद्धतीची दुटप्पी भूमिका घेणारे लोकसुद्धा देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या भाजपसोबत आहेत, महायुतीमध्ये आहेत. याचा सुद्धा फार मोठा तोटा सरकारी पक्षाला होणार आहे. दुसरं असं, पक्षवार जर विचार करायचा झाला तर त्यामधले जे तीन पक्ष आहेत त्यातला सगळ्यात अगोदर मी एक निवडणार आहे तो अजितदादांची राष्ट्रवादी. अजितदादांचा एकही आमदार येईल अशा पद्धतीचं चित्रसुद्धा आत्ता महाराष्ट्रात नाही. होय, असं बोलणं हे फार धैर्याचं होईल किंवा यावरती आरोप प्रत्यारोप होऊ शकतात, मात्र हे शंभर टक्के खरं आहे की अजितदादांचा एकही आमदार येणार नाही अशा पद्धतीनं जरी चु बोललं गेलं तरी ते चुकीचं होणार नाही, कारण अजितदादांना जनाधार हा कुठल्याही मतदारसंघामध्ये नाही. अजितदादांना एकतर विरोधातले सगळे लोक त्यांना विरोध करणं हे साहजिक आहे, ते विरोधी पक्षांचं काम आहे. मात्र अजितदादांना त्यांच्याच सोबत असलेला शिवसेना म्हणजे एकनाथराव शिंदेंची शिवसेना, त्याचबरोबर भाजपचे लोकसुद्धा विरोध करताना आपण अनेक वेळा बघितलेले आहेत आणि त्यांची इच्छा तीच आहे की अजितदादांनी महायुतीमधून बाहेर जावं, कारण आम्हाला जो तोटा झाला तो अजितदादांमुळे झाला असं सुद्धा आपण बघितलेलं आहे. अजितदादांच्या विरोधात अनेक लोक बोलताना आपण बघितलेलं होतं, बघितलेलं आहे. राणे असतील किंवा इतर लोक असतील आणि स्वतः अजितदादासुद्धा त्याच लोकांच्या विरोधात सुद्धा बोलताना आपण बघितलेलं आहे. काल परवा राणेंच्या विरोधात अजितदादा स्वतः बोललेले आहेत <clears throat> किंवा अजून ज्या नवनीत राणा आहेत त्यांच्याही विरोधात अजितदादा अनेक वेळा बोलताना बघितलेले आहेत. मग तुम्ही एकमेकांच्याच अशा पद्धतीने विरोध जर विरोधात जर असाल आणि अजितदादांना कुठल्याही मतदारसंघामधील लोक स्वीकारायला तयार नसतील तर असा कुठला मतदारसंघ आहे ज्यामध्ये अजितदादांचे आमदार निवडून येऊ शकतात? तर अजितदादांचा जवळपास कशाही पद्धतीनं जास्त लोक निवडून येऊ शकतच नाहीत अशा पद्धतीने विश्लेषण आपण करू शकतो. शिंदेंना लोकसभेमध्ये फायदा झालेला आपण बघितलेला होता, मात्र यावेळेस शिंदेंना फायदा होईल असंही चित्र अजिबात नाही, कारण आत्ताची जी परिस्थिती आहे ती फार मजबूत आहे. लोकसभेची परिस्थिती होती ती थोडीशी वेगळी होती. सुरुवातीच्या काळामध्ये महायुतीला थोडंसं वातावरण चांगलं होतं आणि त्या अक्षरशः आम्ही चारशे पार जाणार आणि महाराष्ट्रामध्ये चाळीस बेचाळीसपर्यंत जाणार इथपर्यंत ते बोलत होते. त्यांच्याकडे आत्मविश्वास होता आणि चित्र सुरुवातीच्या काळात त्यांच्या बाजूने होतं असं म्हटलं तरीसुद्धा चूक होणार नाही. मात्र आत्ता परिस्थिती वेगळी आहे, आत्ता चित्र पूर्णपणे विरोधात आहे आणि लोक सगळेच्या सगळे तुमच्या विरोधात आहेत, तेव्हा शिंदेंनासुद्धा फार मोठा फटका बसणार आहे आणि शिंदेंचे सुद्धा लोक निवडून येऊ शकत नाही. त्यानंतर सगळ्यात जास्त तोटा जर कोणाला होणार असेल तर तो भाजपला आहे. भाजपचे जे एकशे पाच किंवा एकशे सहा आमदार दोन हजार एकोणीसमध्ये निवडून आलेले होते तशा पद्धतीने आता अजिबात निवडून येऊ शकत नाहीत. काही ठिकाणी ते स्वतःचे आमदार वाचू शकतात ज्या ठिकाणी मराठा समाज कमी आहे आणि काही इतर समाजाची लोक अश काही मतदारसंघामध्ये जास्त असतील, अशाच काही मतदारसंघांमध्ये भाजप निवडून येऊ शकतं. मात्र भाजपला फार मोठा तोटा आता सहन करावा लागणार आहे. आणि आता थोडंसं वातावरण शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे, निवडणूक जाहीर होऊ शकते. थोडेच दिवस राहिलेले आहेत, पंधरा दहा पंधरा दिवसामध्ये कदाचित निवडणूक जाहीर होऊ शकते. दहा पंधरा दिवसाच्या मध्ये तुम्ही एकतर निर्णय घेऊ शकत नाही, परंतु शेवटच्या टप्प्यात जरी तुम्ही निर्णय जरी घेतला तरी तुम्ही सत्तेवरून जाणार, पदावरून जाणार हे मात्र निश्चित. अशाच पद्धतीचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे, केलेलं आहे. अशा पद्धतीचं विश्लेषण आपल्याला खरोखर जर आवडलेलं असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.